सध्याच्या बिझी लाईफस्टाईलमध्ये लोक खुश राहणं विसरत चाललेले आहेत. आपल्याला आनंदी राहण्यासाठी काही हार्मोन्स गरजेचे आहेत. हे हार्मोन नियंत्रणात आले की आपण आनंदी राहत असतो. आपल्या लाईफस्टाईलमध्ये बदल करून आपण ते हार्मोन नियंत्रणात आणू शकतो. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण ह्याच हार्मोनचं बॅलन्स कसं ठेवावं आणि हे ह्या हार्मोन्सचं बॅलन्स ठेवून आनंदी कसं राहावं याविषयी सविस्तर माहिती बघणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाईफस्टाईल मधील काही बदल करून आपले हॅपी हार्मोन्स आपण कसे वाढवावे याविषयी माहिती बघणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. तर आनंदी राहण्याचे फायदे काय आहेत? तर पहिला फायदा, आनंदी राहिल्याने आपली कार्डिओव्हास्क्युलर सिस्टीम म्हणजेच आपल्या हृदयाचे आरोग्य वाढत असतं. दुसरी गोष्ट, आनंदी राहिल्याने आपल्याला डिप्रेशनचा त्रास, हाय ब्लड प्रेशर असेल तो कमी होत असतो. आपण आनंदी राहिलं तर आपल्याला डायबेटीज होण्याचा धोका टळत असतो आणि आपण एकंदरीत आनंदात राहिलो तर आपली बॉडी फिजिकली आणि मेंटली हेल्दी होत असते. आपण आनंदी राहण्यासाठी कोणते हार्मोन गरजेचे आहे, महत्वाचे आहे? तर पहिला डोपामाइन, दुसरा सिरोटोनिन, तिसरा एन्डॉर्फिन, चौथा ऑक्सिटोसिन. हे चार हार्मोन आपण आनंदी राहण्यासाठी महत्वाचा रोल प्ले करत असतात. याचं जर इम्बॅलन्स झालं तर आपल्याला डिप्रेशन, हाय ब्लड प्रेशर, मधुमेह, हृदयासंदर्भातील आजार होऊ शकतात. तर आता आपण बघूयात की कोणत्या अशा सवयी आहेत की ज्यामुळे आपलं हे हार्मोन्स, आपल्याला हॅपी हार्मोन म्हणजे आनंदी करणारे हार्मोन्स आपण वाढवू शकतो. तर पहिली सवय, रोज नेहमी व्यायाम करणे. रोज नेहमी जर आपण व्यायाम केला तर आपलं हार्ट रेट वाढतो, आपल्यामधील पॉझिटिव्हिटी वाढत चालते आणि हार्ट रेट वाढल्यामुळे एन्डॉर्फिन नावाचा जो हार्मोन आहे तो वाढतो आणि आपण स्ट्रेसमध्ये असाल किंवा आपल्याला वेदना होत असतील तर यामध्ये हा हार्मोन एन्डॉर्फिन हार्मोन रिलीज होत असतो. दुसरी सवय, निसर्गाच्या सानिध्यामध्ये वेळ घाला. बाहेर जर आपण निसर्गाच्या सानिध्यात गेलो तर आपल्याला फ्रेश ऑक्सिजन मिळत असतं आणि फ्रेश ऑक्सिजन सिरोटोनिनची लेवल वाढवतं आणि त्यामुळे आपण आनंदी राहू शकतो. त्यानंतर स्वच्छ सूर्यप्रकाशामध्ये जर आपण गेलो तर सूर्यप्रकाशामध्ये सुद्धा सिरोटोनिनची लेवल वाढत असते. त्याच्यामुळे दररोज दहा ते पंधरा मिनिटं फ्रेश सूर्यकिरणामध्ये तुम्ही घालवा. त्यानंतर आपल्या लोकांसोबत वेळ घालवा. आपल्या फॅमिलीमधील जे लोक आहेत त्यांच्यासोबत वेळ स्पेंड करा, कारण त्याने सुद्धा आपला ऑक्सिटोसिन नावाचा हार्मोन वाढत असतो आणि हा ऑक्सिटोसिन हार्मोन लव्ह हार्मोन असं म्हटलं जातं, प्रेमाचा हार्मोन याला म्हटलं जातं. हा हार्मोन आपल्या घरच्यांसोबत, आपल्या जवळच्या लोकांसोबत राहिल्याने वाढत असतो. त्यानंतर रोज सकाळी उठल्यानंतर योगा आणि मेडिटेशन करा. आपण जर रोज मेडिटेशन केलं तर आपला सिरोटोनिन, डोपामाइन, मेलाटोनिन नियंत्रणात राहत असतो. त्यानंतर शेवटी आपण रोज हसलं पाहिजे, खळखळून हसलं पाहिजे. कॉमेडी व्हिडिओज असतील ते बघितलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला चेहऱ्यावरती हसू येईल. तर ह्या सवयी आपल्या लाईफस्टाईलमध्ये बदल करून आपण आपले हॅपी हार्मोन्स वाढवू शकतो, आपण आपलं जीवन आनंदी जगू शकतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं YouTube channel doctor Abhi's क्लिनिकला सबस्क्राईब केलं नसेल जरूर सबस्क्राईब करा.